नमस्कार मंडळी. मंडळी, आजच्या भागामध्ये आपण माहिती करून घेणार आहोत मे दोन हजार चोवीस महिन्यातल्या शुभ मुहूर्तांची. परंतु नेहमीप्रमाणे आम्ही जी सूचना देतो ती अवश्य ऐका. ती म्हणजे नुसतं मुहूर्तावरती काम केलं म्हणजे यशस्वी होतं असा बिलकुल विचार मनात ठेवू नका. कारण यशस्वी होण्यासाठी कष्ट, आपल्या कामाची योग्य दिशा, मेहनत, अभ्यास आणि हुशारी ही अत्यंत महत्त्वाची असते. त्याशिवाय यश मिळत नाही. यशाचा कुठलाही शॉर्टकट नसतो, हे आपण सगळ्यांनी नेहमीच लक्षात ठेवायचं आहे. मग या सगळ्यासाठी मुहूर्त का पाहायचा? तर मंडळी, मुहूर्त म्हणजे विशिष्ट कामासाठी निसर्गातली असलेली जी काही ऊर्जा आहे, त्या दिवसाची जी अनुकूलता आहे त्याला साध्या भाषेमध्ये आपण मुहूर्त असं संबोधतो. आडात नसेल तर पोहऱ्यामध्ये कितीही मुहूर्त पाहून काम केलं तरी येणारच नाही. त्यामुळे मुहूर्त पाहणं गैर नाही, ते योग्यच आहे. परंतु या सगळ्या गोष्टींचा सारासार विचार ध्यानात ठेवून, लक्षात ठेवून आपण मुहूर्त पाहताय तर निश्चित पाहू शकता. मंडळी, मी वास्तू ज्योतिष सल्लागार नयन धोत्रे नेहमीप्रमाणे आपल्यावर गप्पा मारतोय आपल्या यूट्यूबवरील आवडतं चॅनल Jyotish Katta यामधून. मंडळी, वास्तू, ज्योतिष, मंत्र, साधना, उपासना, धर्म, अध्यात्म अशा गूढ विषयातली मुद्द्यांची माहिती घेण्यासाठी आपल्या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. सोबत दिलेलं बेलचं चिन्ह सुद्धा दाबा. त्याने काय होतं की आमचा जसा नवीन व्हिडिओ प्रकाशित होतो त्याचं नोटिफिकेशन आपल्याला मिळतं आणि आपण तो सगळ्यात पहिल्यांदा पाहू शकता, चुकत नाही. आणि हो मंडळी, येणारा हा जो मे, जून, जुलै महिना आहे आपल्या विद्यार्थ्यांसाठी करिअरनुसार उच्च शिक्षण तसेच करिअरचा निर्णय घेण्यासाठी अत्यंत महत्त्वाचा महिना असतो. तसेच घर बांधणी, घर खरेदी, घराची रंगरंगोटी यासाठी सुद्धा. ज्योतिषशास्त्रानुसार कोणत्या करिअरमध्ये आपण चांगलं यश संपादन करू शकतो, यश मिळवण्यामध्ये नक्की काय आहेत अडचणी, नक्की कोणत्या कार्यक्षेत्रामध्ये आहे आपल्याला भरघोस यश, यामध्ये कुंडली म्हणजे ज्योतिषशास्त्र कशी करतं मदत याविषयीची व्हिडिओ आपल्या चॅनलमध्ये आधीच प्रकाशित झालेले आहेत. त्या व्हिडिओची लिंक खाली दिलेली आहे, अवश्य जाऊन तो व्हिडिओ पहा. तसेच मंडळी, आपल्याला सुद्धा आपल्या वैयक्तिक कुंडलीच्या किंवा वास्तूच्या विषयामध्ये सशुल्क मार्गदर्शन जर आमच्याकडून करून घ्यायचं असेल, आपल्या करिअरची निश्चित दिशा जाणून घ्यायची असेल, तसेच वास्तू विषयामध्ये सशुल्क मार्गदर्शन घेण्यासाठी वास्तूची रचना वास्तू नियमाप्रमाणे कशी करावी, ते कोणती वास्तू किंवा कोणता बांधकामाचा प्लॉट आपण खरेदी करू शकतो जो वास्तुशास्त्राच्या नियमाच्या आधारे आहे, याविषयीचं सशुल्क मार्गदर्शन घेण्यासाठी अर्थातच आमच्या कार्यालयाचा जो संपर्क नंबर आहे त्यावरती आपल्याला व्हॉट्सअप करून कशा प्रकारे केलं जातं आपल्याला मार्गदर्शन, कोणते कोणते मुद्दे त्यामध्ये समाविष्ट केले जातात याची माहिती घ्या आणि त्यानंतर आपले अपॉइंटमेंट बुक करा. अर्थात हे मार्गदर्शन फोनवरूनच केलं जात असल्यामुळे ऑनलाईन पद्धतीने देशातून किंवा परदेशातून कुठेही असाल आपण सहजरित्या आमच्याशी संपर्क साधून हे मार्गदर्शन ऑनलाईन पद्धतीने घेऊ शकता. आणि यासाठी आमचा संपर्क नंबर जो आहे तो एकच नंबर आहे जो थंबनेलवर आणि खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आम्ही नेहमी दिलेला असतो, nine eight nine two one five six one six three.
चला तर मग आजच्या विषयाची आपण माहिती करूया. सुरुवात करूया मे दोन हजार चोवीस या महिन्यातल्या महत्त्वाच्या कार्यांचे मुहूर्त. आता या मुहूर्तामध्ये कुठलं तर गृहप्रवेश, बारसं, साखरपुडा, बाळाचं जावळ काढणं, डोहाळे जेवण, तसेच या महिन्यामध्ये असतील तर पायाभरणी, भूमिपूजन आणि वास्तुशांतीचे मुहूर्त सुद्धा आपण माहिती करणार आहोत. म्हणजे या नवीन वर्षातील वास्तुशांती, भूमिपूजन, पायाभरणी याचे संपूर्ण नवीन वर्ष म्हणजे दोन हजार चोवीस मधल्या मुहूर्तांची माहिती देणारे व्हिडिओ आपण आधीच प्रकाशित सुद्धा केलेले आहेत की ज्यामध्ये तुम्हाला संपूर्ण वर्षाची माहिती मिळेल. त्या व्हिडिओची लिंक मुद्दाम खाली देतोय, ते व्हिडिओ सुद्धा पहा. तर सगळ्यात पहिल्यांदा माहिती करून घेऊया साखरपुडा मे दोन हजार चोवीस महिन्यातले मुहूर्त. मुहूर्त आहेत एक, दोन, पाच, दहा, सोळा, अठरा, एकोणीस, एकवीस, तेवीस, पंचवीस, सत्तावीस, अठ्ठावीस या तारखा आहेत साखरपुड्यासाठी. तर ज्यांना डोहाळे जेवणासाठी मे महिन्यातले मुहूर्त पाहायचे आहेत तर ते मुहूर्त असणार आहेत दहा, बारा, तेरा, चौदा, एकोणीस, तेवीस आणि अठ्ठावीस या तारखांना. तर बाळाचं बारसं करण्यासाठीचा मुहूर्त मे महिन्यामध्ये असणार आहे एक, तीन, पाच, दहा, बारा, चौदा, अठरा, एकोणीस, तेवीस आणि अठ्ठावीस या मे महिन्यातल्या तारखांना. बाळाचं जावळ काढायचं असेल तर मे महिन्यामध्ये तारखा आहेत त्या म्हणजे एक, दोन, तीन, दहा, तेरा, वीस आणि एकोणतीस. तर ज्यांना फक्त गृहप्रवेश करायचा आहे, वास्तुशांती करायची नाही, फक्त गृहप्रवेश, त्यासाठी मुहूर्त असणारे मे महिन्यामध्ये एक, तीन, पाच, दहा, बारा, तेरा, अठरा, तेवीस आणि पंचवीस या असणार आहेत या मे महिन्यातल्या गृहप्रवेशाचे मुहूर्त. या मुहूर्तावर आपण गणेश पूजन करून गृहप्रवेश करू शकता. आणि हो मंडळी, ज्यांना ऐन वेळेला गुरुजी उपलब्ध होत नाही त्यांनी स्वतः गणेश पूजन करून गृहप्रवेश कसा करावा याचा व्हिडिओ आपण चॅनलमध्ये प्रकाशित केलेला आहे. ती लिंक सुद्धा मुद्दामून खाली देतोय, त्यामुळे तुम्ही स्वतः सुद्धा गृहप्रवेश करू शकता पूजन करून. ज्यांना या मे दोन हजार चोवीस मध्ये नवीन घराची वास्तुशांती, पायाभरणी किंवा भूमिपूजन करायचं आहे त्यासाठी मे दोन हजार चोवीस या संपूर्ण महिन्यामध्ये यासाठी एकही मुहूर्त नाही, कारण मे आणि जून या दोन्ही महिन्यामध्ये गुरु आणि शुक्र ग्रहांचा अस्त असणार आहे, त्यामुळे मुहूर्त नाहीत. हा मंडळी, मुहूर्त नाहीत. मंडळी, वास्तुशांती हा विधी मात्र जेव्हा कधी कराल तेव्हा योग्य आणि जाणकार व्यक्तीकडून, गुरुजींकडूनच करून घ्या, स्वतः गणेश पूजेप्रमाणे करू नका, मोठा विधी असतो. तसेच मंडळी, आपण वास्तुशांतीचे जेव्हा मुहूर्त पाहतो त्या मुहूर्तावर भूमिपूजन आणि पायाभरणी हे सुद्धा कार्य करू शकता. परंतु या मुहूर्ताच्या दिवशी पायाभरणी आणि भूमिपूजन करताना चित्रा, स्वाती, धनिष्ठा आणि शततारका यापैकी नक्षत्र कुठलंही नसावं ही मात्र काळजी करून घ्या, खात्री करून घ्या. तर मंडळी, ही होती या मे दोन हजार चोवीस महिन्यातल्या शुभ मुहूर्तांची संपूर्ण माहिती. तसेच मंडळी, वाहन खरेदी किंवा इतर काही मौल्यवान वस्तूंची खरेदी आपल्याला करायची असेल तर आपण दर महिन्याला जे मासिक राशी भविष्य प्रकाशित करतो त्यामध्ये प्रत्येक राशीसाठी शुभ दिवस दिलेले असतात. ते शुभ दिवस आपल्या राशीनुसार असल्यामुळे अवश्य त्या राशीच्या शुभ मुहूर्तावर आपण खरेदी करू शकता.
याशिवाय मुहूर्ताबद्दल आपल्याला काही जर जास्त माहिती हवी असेल तर आपल्या शहरातले किंवा गावातील जे गुरुजी आहेत, ब्राह्मण आहेत, त्यांच्याशी आपण चर्चा करू शकता. म्हणजे या मुहूर्तामध्ये लग्नाचे मुहूर्त दिलेले नाहीत, कारण लग्नाचे मुहूर्त हे मुला-मुलींच्या वैयक्तिक राशी कुंडलीनुसारच पाहिले जातात. ढोबळ मुहूर्ताचा उपयोग नसतो आणि तसंही मे महिन्यामध्ये मुहूर्त नाहीत. ज्यांना अशा प्रकारे विवाहाचे मुहूर्त पत्रिकेच्या राशीच्या अभ्यासावरून काढायचे आहेत त्यांनी आमच्या कार्यालयामध्ये प्रत्यक्ष व्हॉट्सअप करून संपर्क साधा किंवा फोन करून माहिती घ्या आणि वेळ ठरवून आपल्या मुलामुलींचे विवाहाचे मुहूर्त काढून घ्या. अर्थात हे मार्गदर्शन सशुल्क असणार आहे. म्हणजे विवाह जुळून येण्यासाठी तसेच विवाह जुळवताना ज्योतिषशास्त्रामध्ये काय बरं माहिती आपल्यासाठी महत्त्वाची असते याचे व्हिडिओ सुद्धा आपण चॅनलमध्ये प्रकाशित केले आहेत, लिंक खाली दिलेली आहेत. मुद्दाम मंडळी डिस्क्रिप्शनमध्ये काही महत्त्वाचे व्हिडिओ आम्ही नेहमीच देतो, पाहत जा. मंडळी, आपल्या कार्यालयातर्फे वेदोक्त गुरुजींच्या आणि ब्राह्मणांच्या मार्गदर्शनाखाली शुभ मुहूर्तावर आणि शुभयोगावर अभिमंत्रित आणि सिद्ध केलेली विविध रुद्राक्ष, स्फटिक, पारद, नर्मदा शिवलिंग, विविध ग्रहांची यंत्र, विद्यार्थ्यांसाठी गणेश रुद्राक्ष, ऐहिक सुखासाठी कुबेर यंत्र, लक्ष्मी यंत्र, अन्नपूर्णा यंत्र, दक्षिणावर्ती शंख, लक्ष्मी कवडी, मेरुश्री यंत्र, दक्षिण दिशा द्वार दोष निवारण यंत्र, सिद्धी गणेश यंत्र, सरस्वती यंत्र अशी विविध यंत्र दरवेळेलाच सिद्ध करून आपल्यापर्यंत पोहोचवली जातात. तसेच विविध स्तोत्र आणि मंत्रांचं पुस्तक म्हणजे चैतन्य लहरी तीनशे एकतीस रुपये फोन पे करून आपण मागवू शकता. फोन पे केल्यानंतर त्याचा स्क्रीनशॉट, तुमचा संपूर्ण पत्ता, पिनकोड नंबर सहित आम्हाला याच कार्यालयाच्या नंबरवरती व्हॉट्सअप करा. तसेच टेंबेस्वामी महाराजांनी लिहिलेला अप्रतिम श्री सप्तशती गुरुचरित्र सार हा एकशे एक्कावन्न रुपये फोन पे करून आपण मागवू शकता. मंडळी, ह्या सगळ्या वस्तू, पुस्तक आपण भारतात कुठे असाल मागवू शकता. मंडळी, ही होती आमच्या संपूर्ण कार्याची माहिती आणि आपल्यासाठी मुहूर्ताची माहिती. पुन्हा एकदा आमचा नंबर सांगतो, nine eight nine two one five six one six three. आणि डिस्क्रिप्शनमध्ये फार महत्त्वाचे व्हिडिओ दिलेले असतात, ते सुद्धा व्हिडिओ आपल्याला उपयोगी येतील, त्यामुळे डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन ते व्हिडिओ अवश्य पाहत जा. तर मंडळी, हे मे महिन्याचं जो काही महिना कालखंड आहे तो आपल्याला सुखाचा, समृद्धीचा, आनंदाचा जावो हीच भगवंताचरणी प्रार्थना. कळावे लोभाय असावा. धन्यवाद.